आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. मालगाव ग्रामसभा गाजली. आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी मालगाव ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा झाली. अनेक विषयांवर या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करण्यात आले, पण विषय गाजला तो ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य जावेद रुस्तम मुल्ला यांच्या ओपन स्पेसवरील अतिक्रमणाचा विषय. या विषयाला अनुसरून ग्रामपंचायतीने त्यांच्यावर नोटीस काढली आहे, हे विशेष. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
पण द्या, त्या ठिकाणी दुसरी नेमणूक करण्याची आम्ही
नाही, मला सांगा, 10-15 वर्ष झाले त्यांची बदली करायची.
होय, 10-15 हजार तेच आहे.
कशाला ठेवायला तुम्ही?
बदली करायचा निर्णय घ्या तो.
10-10 वर्षाची आहेत, मागची बदली करा. सरकार दवाखान्याची बदली करा, मागची घ्यायची.
जरा अण्णासाहेब, एक 2023ला एक पत्र आलेलं आहे.
सरकारी दवाखाना तेच देणार नाही.
जरा एक मिनिट. त्याचं काय झालंय जरा खुलासा नंतर केला तरी चालेल.
डॉक्टर, एक दोन मिनिटं बोला तुम्ही.
प्रति ग्राम विकास अधिकारी, ग्रामपंचायत मालगाव, तालुका मिरज.
जे येते ते आम्ही देतो, जे येत नाही ते आम्ही लिहून देतो.
विषय: मालगाव ग्रामपंचायत सदस्य जावेद रुस्तम मुल्ला यांची शासकीय जागेत अतिक्रमण केल्याबाबत, त्यामुळे त्यांचे सभासदत्व रद्द होतेबाबत असा विषय होता. आणि त्याचा संदर्भ काय सांगतो तुम्हाला. भाऊसाहेब बसप्पा कोळी, राहणार कगड, सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. दिनांक 20/7/2023 रोजी अर्जाची प्रत 2 नंबरला 20/9/2023 रोजीची सुनावणी. वरील विषयान्वये कळवण्यात येते की संदर्भीय तक्रार अर्जानुसार या कार्यालयाकडे 20/9/2023 रोजी सुनावणी आयोजित करण्यात आली होती. सदर सुनावणी तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. सदर सुनावणीमध्ये तक्रार अर्जानुसार जावेद रुस्तम मुल्ला ग्रामपंचायत सदस्यांच्या मालकीचे भूमापन क्रमांक 2773/2101/43 मधील क्षेत्रालगत त्यांच्या मालकीच्या इमारतीचा विस्तार ओपन पीस गट नंबर 2073 अ 2101 मध्ये केला असल्याचा व त्यामुळे झालेल्या अतिक्रमणानुसार त्यांच्यावर कारवाई करावे असे तक्रारीत नमूद आहे. त्यामुळे आपण श्री मुल्ला यांची गट नंबर 2073 2101 मध्ये अतिक्रमण केले आहे का याची खात्री करावी व सदरचे अतिक्रमण झाल्याचे दिसून आल्यास नियमानुसार महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 मधील 53 नुसार कारवाई करण्यात यावी व केले कारवाईचा अहवाल सादर करण्यात यावा. हे आपल्याकडून ग्रामपंचायतकडून मिळाले नाही, आपण ही प्रत काढून आणलेले आहे. त्याच्याबरोबर हे सीओचं जे आहे, हे सीओचं पत्र सुद्धा त्यांच्याबरोबर जोडलेलं आहे.
करा ना कारवाई टाकेल.
त्याची कारवाई लवकरात लवकर या ग्रामसभेच्या ठरावानुसार करण्यात यावी, अशा पद्धतीचा आमचा एक विषय आहे.
हो आनंद साहेब, हे पत्र कधी आले? नागरिकांच्या अतिक्रमणाला हात घालायचा आणि एकदा लोकप्रतिनिधी सदस्य त्यांच्याबद्दल पत्र दडून ठेवायचं, ही कुठला काय प्रकार आहे? हे आलंय कधी हे पत्र? हे
23 ला.
23ला पत्र मग यांनी दडवून ठेवलं का पत्र? मग असं नाही, लक्षात घ्या.
होय.
एखाद्या सर्वसामान्याने जर एखादा खोका ठेवला तर लगेच त्याला एका मिनिटात नोटीस देता, काढून देता.
हो, एक विचारतो थांबा.
आणि ऐकून घ्या, तर तो तुमच्याकडे ग्राम सदस्य म्हणून 23ला कोणी पत्र दडून त्यांच्यावर कारवाईचं करा, पत्रावर करा.
ही हो बापू, एक मिनिट. बापू, एक मिनिट थांबा. हे जे विचारलाय प्रश्न की तुमच्या मासिक मीटिंग मध्ये विचारायची प्रश्न आहे.
हा.
नाही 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 नाही.
तुम्ही
नाही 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 नाही
अहो, आम्हाला
ग्रामसभेला
अहो नाही नाही तसं नाही ते.
आज मिळालं म्हणून आम्ही काढून आणलंय.
नाही का, ग्रामसभेत विषय आला म्हणून गावाला कळलं, गावाला कळलं की ते लोक दडून ठेवतात.
सांगतो तर का? सांगतो तर सांगतो तर का? पहिला ग्रामस्थांची विषय घ्या.
हा, म्हणजे कोणा ग्रामस्थ
ते तुम्हाला ऑलरेडी ते ग्रामपंचायत मध्ये आले.
नाही नाही
नाही, ग्रामपंचायतला आले नाही,
आता लेटर आले तुम्हाला नागरिकाला.
नागरिकाला ते नागरिकाला आहे.
ते आलेलं आम्हाला माहित नाही. आज ओपन करून लोक आलेत की इथं.
हो, पुढे
मासिक मग मासिक मिटिंगला काय विषय घेताय?
पुढे तक्रार पुढे पुढे तक्रार, हो, पुढे तक्रार
लोक आले तिथं मागे.
नाही, मासिक मिटिंगला काय विषय घेताय?
तक्रार द्या, पुढे तक्रार आहे.
आलंच नाही होते आमच्या समोर. संजू आमच्या समोर आलंच नाही.
हे ग्रामसभेला आलंय आणि तुम्हाला ग्रामसभेला कुठं आलंय?
आत्ता काढून आणलंय ते. आत्ता लोक आणून दिलेत.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.